नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण करणार आहोत नारळाच्या ओलेल्या नारळाची बर्फी. चला तर मग रेसिपीकडे वळूयात.
घरचं तूप टाकलंय मी छान. आता बघा, हे दोन कप जवळपास ओल्या नारळाचा चव आहे. आता हे तुपात टाकूया आणि छान भाजून घेऊया. बघा, छान परतून परतून घ्यायचं आहे असं पाच ते सात मिनिटं, सात ते आठ मिनिटं झालेले आहे आपल्याला परतून परतून. आणि ओलसरपणा थोडासा कमी झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला यामध्ये एक वाटी टाकली आहे साखरेची आणि हे दोन आणि हे थोडीशी बघू शकता. छान परतून घ्यायचं. आता हे साखर नारळाच्या चव सोबत पूर्ण अशी मिक्स करून घ्यायची आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. रंग नारळाचा चव भाजताना आपल्याला रंग अजिबात बदलू द्यायचा नाहीये. बस थोडंसं सात ते आठ मि सात ते आठ मिनटं ओलसरपणा कोरडेपणा येतोवर भाजून घ्यायचं आहे फक्त. बघा, साखर मेल्ट होण्यात सुरुवात झाली आहे. आता आपण या ठिकाणी घालणार आहोत एक वाटीभर दूध. दूध घातल्याच्यानंतर छान परतून परतून घ्यायचं. गॅस मंद आचेवर ठेवायची आणि अजिबात इकडे तिकडे जायचं नाही. आपण वारंवार वारंवार नारळाची वडी काही करत नाही. बघा, घट्टसर व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपल्याला पुन्हा हे फक्त पाच मिनिटं शिजवावं लागेल. सात ते आठ मिनिटं झालेले आहे आणि आता हे पाच मिनिटं पुन्हा छान असं परतून घेऊया आपण. तुमचं फोन वगैरे सगळं सायलेंटला ठेवून द्या जर तुम्ही हे डिश करत आहे तर. बघू शकता, गोळा व्हायला सुरुवात झाली आहे आणि पण को कोरडं नाही झालं आहे. आपल्याला असंच मिश्रण हवं आहे. त्याच्यानंतर टाकायचं आहे वेलची पूड. एक चम्मच वेलची पूड टाकलेली मी आणि छान मिक्स करून घ्यायचं. बघा, आता याच्यानंतर मी जास्त वेळ घेणार नाही आहे शिजवण्यासाठी, बस एवढं शिजवायचं आपल्याला.
बघा, बस एवढं शिजवायचं आहे. बघू शकता मी ताट घेतलेलं मोठं आणि त्याच्यात मी तूप टाकलं आहे आणि तुपाने अर्धवट पोर्शन इतकं तुपाने ग्रीस केलेलं. आता तुम्ही याच्यावर तुम्ही बदामाचे, काजूचे, पिस्त्याचे असे काप टाकू शकता आणि किंवा गुलाब सुकवलेल्या गुलाबाच्या ज्या पाकळ्या असतात ना त्या पण घालू शकता तुम्ही. बघा, माझ्याकडे हे सुकवलेलं नाही आहे, माझ्याकडे मी ओलावालाच वापरते आहे. आणि हे थोडंसं असं गार्निश करण्यासाठी टाकून देते. छान. बघा, मी दोन दोन ते तीन बदामाचे काप टाकले आहे बारीक बारीक करून याच्यामध्ये. आता हे पूर्ण मिश्रण आपल्याला इथे टाकायचं आहे आणि हे प्रोसेस जरा फास्ट करायची. बघा, असं छान प्लेन करून घ्यायचं. आता आपण ही वडी सेट होण्यासाठी ठेवूया. बघू शकता छान बर्फी सेट झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता हे बघा छान अंदर एकदम ज्यूसी आहे. आता हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे आपल्याला, अलगद निघते. बघू शकता हे बघा, बघा, असे सगळे बर्फीचे तुकडे काढून घ्यायचे आपल्याला. बघू शकता, बघा छान ज्यूसी झाली आहे अंदरून आणि वरून असं छान एक कोट आलाय, कवर आलाय वरून छान. बघा, बघू शकता तुम्ही, बर्फी छान झालेली आहे. अगदी अशी वरून छान कोट आलेला आहे, बघू शकता, आणि अंदर छान अशी ज्यूसी आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.